जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील चार मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. पाहूयात सविस्तरपणे. सुरुवातीला आवक पाहूयात किती आहे. चव्वेचाळीस हजार चारशे तीस पिशव्यांची आवक झाली, म्हणजे दोनशे ट्रकची आवक. महाराष्ट्राचे कांद्याची शंभर ट्रकची आवक झाली. चांगल्या प्रतीच्या मोठ्या साईजच्या कांद्याला साडेआठशे ते नऊशे रुपये, त्या खालोखाल साडेसातशे ते आठशे रुपये. मोक्कल साईज सातशे ते सातशे पन्नास, मीडियम साईज सहाशे ते सहाशे पन्नास, गोल्टा पाचशे ते पाचशे पन्नास, गोल्टी तीनशे पन्नास ते चारशे. सरासरी बाजारभाव दोनशे ते सातशे याप्रमाणे राहिले. विजापूरमधील स्थानिक कांदे एकशे वीस ट्रकची आवक झाली, त्याला बाजारभाव तीनशे ते सातशे प्रति शंभर किलो याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.